भाऊ, विधान परिषदेच्या नावांची अखेर घोषणा झाली आहे. बहुप्रतीक्षित तुमचं सुद्धा नाव होतं. अखेर अंतिमतः अधिकृतपणे घोषणा झाली. काय भावना आहे?
खऱ्या अर्थाने आज मी अभिवादन करतो प्रथमतः आमचे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना, स्वर्गीय प्रमोदजी महाजनांना, स्वर्गीय शरदभाऊ कुलकर्णींना. खऱ्या अर्थानं मी त्यांच्यापासून सुरुवात केलेली आहे. त्यांचा खरं तर मार्गदर्शनातून या राजकारणात सुरुवात झालेली आहे 1988ला आणि 1988ला एक संघर्षशील कार्यकर्ता म्हणून बाहेर पडलो रस्त्यावर. जवळपास आज वयाचे 55-56 वर्ष आहे आणि तेवढ्याच केसेस आहे राजकारणातल्या. आणि त्यामुळे निश्चितच गोरगरीब दीनदलित उपेक्षितांना न्यायासाठी रस्त्यावर पडून संघर्ष केला. भारतीय जनता पार्टी सर्वसामान्यपर्यंत नेण्याच्या भूमिकेतून काम करत आलो. कधीच कामाची पावती काय मिळेल याचे कधीच विचार केला नाही. माझा सन्मान होईल का हा विचार केला नाही. मला माझ्या भारतीय जनता पार्टीला सर्वसामान्याचा पक्ष व्हावा ही भूमिका घेऊन भारतीय जनता पार्टीत काम करत होतो. गोपीनाथरावांच्या अनेक संघर्ष यात्रेमध्ये, सर्व संघर्ष यात्रेमध्ये अग्रणी राहिलो आणि त्यामुळं स्वर्गीय आठवण येते मला, स्वर्गीय प्रमोदजी महाजन यांच्याबरोबर आसाममध्ये प्रभारी असताना त्यांच्याबरोबर सुद्धा आसाममध्ये एक महिना काम केलं, अमेठीमध्ये काम केलं, सर्व राज्यामध्ये निवडणुकीच्या निमित्तानं फिरलो. 37 वर्षापर्यंत भारतीय जनता पार्टीचा संघटनात्मक खऱ्या अर्थानं जनतेसाठी केलेला लढा आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या छोट्याशा कार्यकर्त्याला, जो सर्वसाधारण समाजामधून जन्म घेतलेला कार्यकर्ता आहे आणि त्यामुळं त्याच्या कार्यकर्त्याला विधान परिषदेवर उमेदवारी देऊन हा सर्वसाधारण समाजाचा, सर्वसाधारण कार्यकर्त्याचा सन्मान केला. आणि त्यामुळं Maharashtra तल्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये जो प्रचंड उत्साह आहे, एक मनोबल कार्यकर्त्याचं वाढलेलं आहे की निश्चितच भारतीय जनता पार्टी फक्त हा एकमेव पक्ष आहे की जो कार्यकर्त्याला केलेल्या कामाचं, निष्ठेचं, प्रामाणिकतेचं आणि समर्पित भावनेचं फळ देतो. निश्चित आहे, आम्ही फळाकरता काम करत नाही आहे, परंतु खऱ्या अर्थानं ताकद मिळावी, जी ताकद जनतेमध्ये नेऊन काम करायची असते, जनतेला न्याय द्यायचा असतो, दीनदलित उपेक्षित पीडितांना न्याय द्यायचा असतो, ती ताकद माननीय मुख्यमंत्र्यांनी तसेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय आमचे अध्यक्ष Maharashtra चे चंद्रशेखर बावनकुळेजी, तसेच कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि खऱ्या अर्थानं त्यांनी नाव निवडून वरती पाठवलं, वरच्यांनी जो विश्वास दाखवला त्याही विश्वासासाठी मी वरच्या सर्व श्रेष्ठींचं मी आभार व्यक्त करतो, देवेंद्रजीचा आभार व्यक्त करतो. निश्चित आहे, संधी म्हणण्यापेक्षा ही जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी पार पाडण्याकरता परत एकदा रस्त्यावर उतरेल. निश्चितच दीनदलित, उपेक्षित, सर्वसाधारण समाज, भटका विमुक्त, 18 पगड 12 बलुतेदार यांच्यापर्यंत भारतीय जनता पार्टीचा न्याय कसा जाईल ही भूमिका निभावणार आहे. धन्यवाद.
भाऊ, ज्या पद्धतीने 30 वर्ष झाला, एवढं मोठं पद मिळालं, नाव चर्चेत यायचं होतं.
कारण दरवेळेला नावं यायची, चर्चा व्हायची, परंतु ऐनवेळेला हुलकावणी मिळायची. यावेळेस मात्र तसं झालं नाही. परंतु जसं आता विचारण्यात आलं की कुठेतरी उशीर झाला ही भावना आहे.
काय झालं, पंडित दीनदयाल उपाध्याय ही जी व्यक्ती आहे या व्यक्तीचं खरं तर हे पूर्ण वाचलेलं आहे आणि ज्या मुशीतून मी मोठा झालो, ABVPच्या याच्यातून काम केलं, संघाचं एक वर्ष मी काम करत होतो. खऱ्या अर्थानं या याच्यात वाढलेल्या असल्यामुळं समाज हा डोळ्यापुढे होता. मला कुठपर्यंत पदावर मिळेल, कुठपर्यंत बसवतील ह्या विषय नव्हता. मी खोल समाजापर्यंत जाईल का ही भावना घेऊन मी चालत असतो. त्यामुळे किती मला मोठेपणा मिळेल, किती सन्मान मिळेल, कोण मान देईल हा विषय भारतीय जनता पार्टीच्या ज्या विचारातून मी तयार झालेलो आहे, त्यामुळे कधीच शिवला नाही. आणि या गोष्टी मला माहीत होतं आज ना उद्या होणार आहे, कारण भारतीय जनता पार्टीने आत्तापर्यंत प्रामाणिक, एकनिष्ठ आणि समर्पित भावनाने काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय दिलेलाच आहे. अशा अनेक असंख्य उदाहरणं आहे.
भाऊ, एक वेगळा प्रश्न असा आहे की काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्र्यांवरती टीका केली आहे. त्यांनी असं म्हटलं की औरंगजेब जो क्रूर होता आणि सध्याचे मुख्यमंत्री जे आहेत किंवा देवेंद्र फडणवीस जे आहेत ते सुद्धा तसेच आहेत. एक टीका त्यावर केली आहे, काय प्रत्युत्तर?
औरंगजेब आणि फडणवीसांचा कारभार सारखाच आहे असं त्यांनी म्हटलं.
सारखाच आहे.
खरं तर मला कीव येते त्यांच्या ह्याच्यावर. त्यांना ज्या पात्रतेने अध्यक्ष केलं काँग्रेसनं, त्या काँग्रेसच्या राष्ट्रीय पक्षाची पात्रताच त्यांनी घसरवली असं बोलून कोणत्या एखाद्या मुख्यमंत्र्यावर असं आपण बोलावं याचा अर्थ तुमची पातळी काय विचार करण्याची. खरं तर औरंगजेब हे हिंदुत्वाच्या विरोधात वागणारी मंडळी आहे सगळी. सातत्याने राम मंदिराला विरोध केला, सातत्याने वीर सावरकरांना विरोध केला, सातत्याने खऱ्या अर्थानं म्हणजे स्वामी समर्थाच्या बाबतीत बोलणारी मंडळी ही सगळी एकत्र वसणारी मंडळी आहे. यांचे डोके काम करणारी नाही आहे. त्यामुळे त्यांच्यावर बोलणं म्हणजे त्यांनी आज तर त्यांची पक्षाची पातळी दाखवली आणि त्यामुळे निश्चितपणे मला त्यांच्याशी बद्दल बोलावं वाटत नाही.
ठीक.
भाऊ, हिंदीमध्ये घेऊया. विधान आ गया है, कितनी बड़ी जिम्मेदारी मानते हैं और किसे देखते हैं?
सही तरह से दीन दलित उपेक्षित इस समाज का लास्ट का व्यक्ति जो है उन तक भारतीय जनता पार्टी से न्याय जाना चाहिए, ये भूमिका से मेरे को ये जवाबदारी दी गई है.
भाऊ, आज हर्षवर्धन सपकाळ ने ये कहा कि औरंगजेब जितना क्रूर था, ठीक उसी प्रकार से मुख्यमंत्री क्रूर है. कुछ दिन पहले संजय राउत ने मुख्यमंत्री के शासनकाल की तुलना औरंगजेब के शासनकाल से की थी. किस प्रकार से देखते हैं?
सही तो इनको औरंगजेब यहाँ का नेता लग रहा है, उनका नेता औरंगजेब ऐसा लग रहा है उनको, लेकिन सही देखा तो उन्होंने अपनी जो पक्ष की है गरिमा गिरा दिया ऐसा बोलकर मुख्यमंत्री के बारे में, क्योंकि मुख्यमंत्री इस Maharashtra के राज्य के परिवर्तन का शिल्पकार है और निश्चित स्वरूप से आने वाला बदलता Maharashtra एक विकास की तरफ लेने वाले, प्रगति की तरफ लेने वाले Maharashtra है। कांग्रेस पूरी नेस्तनाबूत हो गई है इन विचारों से, जो हरदम हिंदू संस्कृति, हिंदू विचारधारा के बारंबार खिलाफ रहने वाले लोगों से कोई उम्मीद हम करते नहीं।
ठीक।